गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर आता वाजलेले आहेत 4 आणि एकदम अचानक माझे डोळे उघडले. का आणि कशासाठी तर सांगते चला. तर विचार केला की झोपू की नको विचार होता, परत जाऊन एक झोप घेऊन यावी असा विचार होता. बट ॲक्च्युली ना की ह्या वर्षी ना की काहीच फराळाची तयारी नाही आहे. एवढ्या दिवाळी तोंडावर आलेली आहे, आज धनतेरस आहे, तरीही ॲक्च्युली काहीच फराळ म्हणजे फक्त आपण बेसन लाडू बघितलेला आहे. आणि यावेळेला मी पहिल्यांदा असं झालेलं आहे की अगदी काहीच तयारी नाही आहे. मग विचार केला की कसं झोप लागेल बरं तुम्हीच सांगा. कारण ॲक्च्युली कसं आहे की सण एवढं तोंडावर आहे आणि फराळ काही ना काहीतरी पाहिजेच. घरातले म्हणत होते, साहेबसुद्धा म्हणत होते की अगं आपण विकत आणू नको काही करू, बट आपण प्रत्येक वर्षी करत असतो. थोडं ना थोडं, मी जास्त काही बनवत नाही आहे, पण थोडं ना थोडं काहीतरी आपण करतच असतो. तर म्हटलं की आता एवढं सगळं बाहेरनं आणण्यापेक्षा विचार केला की चला आपण थोडंच काहीतरी बनवू. त्यामुळे मग झोप तर काय आपली लागत नाही. मग म्हटलं की चला आपण तयारीला लागू आणि एवढं काही वेळ लागत नाही आहे, फक्त बनवायलाच वेळ लागतं एवढंच आहे. वेळ काढून बनवणं इतकंच असतं. मग विचार केला की सकाळी सकाळी आपण ना की शंकरपाळी करू. शंकरपाळी ॲक्च्युली कसं की मी गव्हाच्या पिठाचं करते, मैद्याचं करत नाही आहे. त्यामुळं की थोडंसं मऊ होण्याची शक्यता असते, त्यामुळं परफेक्ट मेजरमेंट घ्यावं लागतं, नाहीतर ते मऊ होते. आणि विचारही केलेला होता की रेसिपीसुद्धा शूट करते मी, बट तेवढा वेळ नव्हता, कारण रेसिपी शूट करणं म्हणजे खरंच खूप अवघड आहे म्हणायला गेलं तरी. सोपंसुद्धा आहे, बट तेवढं प्रॉपर कॅमेरा त्या सेटला ठेवावं लागतं. मग विचार केला की नको आता एवढं धावपळ करत बसलं की अजून खूप वेळ होईल. त्यात आज धनतेरस आहे, त्याची तयारी आहे, किरकोळ आपल्याला खरेदीसुद्धा करायची आहे. तर म्हणून मग म्हटलं की चला आता व्हिडिओ ह्या वर्षी तर काही आपले येत नाही आणि ठरवलं तर आपण आता टिफिन सिरीज वगैरे आपण करतच असतो. त्यामुळे मग म्हटलं की चला ह्यावेळेला रेसिपी सगळेच नको बनवायला. आणि ॲक्च्युली आता एवढे सगळे व्हिडिओ रेसिपीचे वगैरे पण आहेत, त्यामुळे इझिली सगळ्या गोष्टी आहेत अवेलेबल. तर म्हणून मग विचार केला की चला आपण पटकन गव्हाची शंकरपाळी करू. मेजरमेंट मी परफेक्ट घेते, त्यामुळे खुसखुशीत छान असं गव्हाच्या पिठाचं सुद्धा शंकरपाळी खूप छान होते. तर ॲक्च्युली आज आहे दिवाळीची पहिली सुरुवात असते, म्हणजेच दिवाळीची सुरुवात आपल्या धनतेरसने तर होतच असते, म्हणजे काल वसुबारसने तर झालेलीच आहे, बट आज आहे धनतेरस. त्यामुळे घर स्वच्छ करणं, सजावट करणं, दिवे लावणे आणि हे सगळं आजचं आपलं काम आहे. आणि रांगोळी, तोरण म्हणा किंवा आपले दिवे, हे सगळंच छान दिसावंही आपल्याला असं वाटत असतं. आणि आज धनतेरस म्हणजेच शुभ खरेदीचा आपला आजचा हा दिवस. सो आजच्या दिवशी सोनं, चांदी किंवा भांडी किंवा एक नवीन वस्तू वगैरे खरेदी करणं खरंच शुभ मानलं जातं. सकाळी मी सगळ्या गोष्टी आवरले आणि नंतर थोडीशी खरेदी करून आले. बट आमच्या घरी जे काही खरेदी करतो तर ते माझं राहून गेलं, म्हणजेच व्हिडिओ वगैरे घ्यायचंही राहून गेलं. पण किरकोळ मी खरेदी करतच असते, त्यामुळं आता माहिती असेल नसेल माहीत नाही, बट थोडं ना थोडं काहीतरी मी खरेदी करते. धनतेरस असू दे, पाडवा असू दे किंवा कुठला तरी एक शुभमुहूर्त असू दे, की 1 ग्राम तरी मी सोन्याची खरेदी करतच असते, नाही असं नाही. तर त्यामुळे आपली एक खरेदी करून आली, त्यामुळे तो क्लिप राहून गेला. तर ही केवळ आपण, मला तरी काय वाटतं की ही खरेदी केवळ वस्तूंसाठी नसते, तर आपली समृद्धीची सुरुवात आहे असं मला वाटत असतं. बट म्हटलं की छोट्या छोट्या गोष्टी जरी म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, तर त्यातला प्रकार म्हणून मी छोटी छोटी खरेदी तर करत असते. सो धनतेरसच्या दिवशी आपण भगवान धन्वंतरीची पूजासुद्धा करतो आणि आपले आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो किंवा प्रतीक दीर्घायुष्याचे ते प्रतीक आहेत. ही पूजा करण्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागतं ते मी येतानाच घेऊन आलेले होते. आज ॲक्च्युली धनतेरस दिवशी की मीठ आणायचं म्हणतात, हळकुंड आणायचं, एक नवीन झाडू आणायचं, ह्याच दिवशी धणेसुद्धा विकत घ्यायचे असतात. सो त्यासाठी ही सगळी मी तयारी केली आणि ही सगळी गोष्टी मी येतानाच घेऊन आले दुपारी. तर तो सुद्धा मध्येच क्लिप घेऊन गेला, म्हणजेच घ्यायचं विसरले. सो म्हणून मग ही तयारी मी केली. मग संध्याकाळी म्हटलं की चला पूजेची तयारी करू, स्वयंपाक सगळं आवरले, थोडंसं काम होतं तर तेही केलं. मग म्हटलं की आपण आता धन्वंतरीची पूजा करू. 7च्या नंतरच मुहूर्त होता. सो संध्याकाळी सगळ्याच गोष्टी आवरायचं असं आपण केलं. आता प्रत्येकांना आता इन्फॉर्मेशन वगैरे माहिती असेलच असं मला वाटते. धनतेरसच्या दिवशी केवळ खरेदीपुरतंच मर्यादित नाही राहत, तर तो आहे आपल्या जवळच्या लोकांसोबत सुद्धा घालवलेला वेळ असतो. सो इथलं सगळं आपण आवरायचं आणि खाली आपण फटाकडे फोडायला सुद्धा जायचं. तर हे आमच्या घरातलं म्हणजे दिवे लावते किंवा पूजासुद्धा करते. तर हा आमचा धनतेरसचा स्पेशल ब्लॉग आहे. तर तुम्हाला ही दिवस आपला आजचा भरभरून आनंद, आरोग्य, धनसंपत्ती घेऊन येवो हीच आपली प्रार्थना आहे. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाला माझ्या वतीने किंवा माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला तुमच्या परिवाराला धनतेरसच्या मनपूर्वक शुभेच्छा. ॲक्च्युली आजच्याच दिवशी ना की एक खरेदीचा दिवस नाही, तर आपल्या घरातील नकारात्मक दूर करणे किंवा नवीन ऊर्जेचं स्वागत करण्याचा दिवस आहे. सो सगळ्यांनी आज सकाळपासूनच आम्ही सगळेजण ना की ॲक्च्युली घरात घर स्वच्छ करणं, सजवायचं किंवा रांगोळी काढणे, तर ॲक्च्युली दिवे लावायचे. दरवर्षी आम्ही मिळून ही सगळी तयारी करतच असतो. आणि धनतेरसला सोनं, चांदी, भांडी किंवा काही इलेक्ट्रॉनिक्स विकत घेणंही सुद्धा शुभ मानलं जातं. थोडीफार खरेदी तर माझी झालेलीच आहे. आणि ॲक्च्युली खरंच खूप गर्दी आहे आणि एवढं सोन्याचे रेटसुद्धा वाढलेले आहेत, तरी तिथेही सुद्धा खूप गर्दी आहे. आणि त्यामुळे थोडं ना थोडं तर आपलं होतच असतं. सो धनतेरसला आपण धन्वंतरी भगवानाची पूजा करतो, जे आयुर्वेदाचे जनक मानले जातात. म्हणजेच आजचा दिवस आपला आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करण्याचा दिवस आहे आज.
ही केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आपण सगळे एकत्र येऊन समाधान मिळवण्याचा क्षण आहे असं मला तर वाटतं. आणि धनतेरसचं ॲक्च्युली खरं सौंदर्य म्हणजे एक छोटे छोटे क्षण असतात, म्हणजे एकत्र येणे, गप्पा मारणे किंवा आईबाबांसोबत गप्पा मारणे, आजीचे किस्से ऐकणे किंवा दिव्यांची ऊब घेणे आणि आपल्या घरी वेळ घालवणे इतकंच असतं. म्हणजे प्रत्येकाने वर्किंग असतातच, पण त्यातला थोडा वेळ काढून एकत्र येणं, एकत्र फराळ करणं किंवा एकत्र फटाकडे वगैरे उडवणं हेही थोडं असतातच. तर हा होता आमचा धनतेरसचा खास दिवस. एक छोटासाच गोष्टीचा एक मोठा आनंद आहे हा. आणि तुमच्याही आयुष्यात समृद्धी, आरोग्य आणि प्रेम नांदावं हीच माझी प्रार्थनासुद्धा आहे. आणि तुमचीसुद्धा काय काय तयारी आहे, काय काय घेतला तर हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. छोटासाच ब्लॉग घेऊन येत आहे, कारण मला परत गॅप ठेवायचा नव्हता. मग म्हटलं की जसं वेळ मिळेल तसं मी करत आहे. अजून खूप तयारी आहे, फराळाचंही खरंच खूप तयारी आहे. सो एक एक पदार्थ बनवण्याचा तर मी प्रयत्न करणारच आहे. तर त्यासाठीही तुम्ही कुठला पदार्थ मी बनवणार आहे, कसा बनवणार आहे, सो त्यासाठीही तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहा, म्हणजेच आपले ब्लॉग बघत राहा, त्यामुळे तेही गोष्टी समजून जाईल. आता प्रत्येकांची पूजा करण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते, तर माहीत नाही आता मला माझ्या घरापासून जे काही कळालेलं आहे तितकं कसं करायचं, काय करायचं, 13 दिवे लावतात. सो ह्या गोष्टी काय काय जे पहिल्यापासून आलेल्या आहेत तर तेच मी करण्याचा प्रयत्न करते. प्रत्येकांच्या घरी थोडं थोडं वेगळंही असेल. सो ही अशी पूजा मांडणी करतो, थोडंसं पूजा मांडून घ्यायचं. एवढं मला खरंच काही माहीत नाही आहे की बाबा कशासाठी का वगैरे करतात, बट थोडं मीही अभ्यास करत असते प्रत्येक गोष्टीचे की का करायचं असते, कशासाठी करायचं असते. मग त्या गोष्टी आपल्याला समजल्या ना की आपल्याला पूजा करायलासुद्धा ना की एक मनापासून आपलं एक भावना व्यक्त होतो, मनापासून करायची इच्छा होत असते. सो एवढंसं करत असते. बट अजून काय काय खूप असेल, कारण काय काय ग्रंथ असतात किंवा शास्त्र असतात वगैरे, ते वाचून खूप काही गोष्टी करायच्या असतात. तर तितकं डीप नॉलेज नाही आहे, बट ज्या काही गोष्टी मी करत असते तर त्याचं मला ॲक्च्युली मी का आणि कशासाठी करायचं, आजच का करायचं, आजच का गोष्टी विकत घ्यायच्या, कशासाठी घ्यायच्या आहेत, तर ह्या एवढं नॉलेज आहे. सो त्या पद्धतीनं मी करायचा प्रयत्न करते. आणि घरातली पूर्ण निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाऊ दे, घरात पॉझिटिव्ह एनर्जी येऊ दे, इतकंसंच आहे. आणि मला हेच म्हणायचं आहे की आपल्या फॅमिलीला फर्स्ट प्रायोरिटी द्या, इम्पॉर्टंट द्या. पहिलं आपली फॅमिली, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आपलं घरसुद्धा आनंदी, पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा राहील. हा एक रूल पाळला ना तर ऑलमोस्ट मला वाटतं की 50% सगळे प्रॉब्लेम निघून जातीलच. त्यामुळे घरातली जी काही स्त्री व्यक्ती असू दे, आई असू दे, बहीण असू दे, आपली छोटी मुलगी असू दे, तिलाही ॲक्च्युली मान सन्मान ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या ना तर घर खरंच खूप आनंदात राहत असतं.
ह्याच दिवशी आपल्या मुलीची सुद्धा पूजा केली जाते. सो मीही ती केलेली आहे, बट तोही <laughs> क्लिप राहून गेला. धावपळ होत आहे, पण प्रत्येक वेळेला असं वाटतं की अरे मग व्हिडिओ करत करत म्हटल्यावर खरंच वेळ होतो. सो अशा पद्धतीनं तर मी केलेलं आहे. तुम्ही कशा पद्धतीनं करता तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. असं आमची धन्वंतरीची पूजा आहे आणि नक्कीच मला सांगा की तुमची खरेदी काय काय झालेली आहे. सो काही ना काहीतरी किरकोळ आणि एक मला एकच म्हणायचं आहे की जर बजेट असेल तरच सोन्या चांदीमध्ये जावा, नसेल तर नका जाऊ. कारण बघायला गेलं तर ऑलरेडी खूप रेट वाढलेले आहे. तर त्याचं मला असं वाटत नाही की ते घेणं तितकंच खरंच योग्य आहे की अयोग्य आहे हे माहीत नाही आहे. बट जर पॉसिबल असेल तर घेणं योग्य आहे, पॉसिबल नसेल तर एका हट्टापायी म्हणा किंवा आज घ्यायचं म्हणून घ्यावं असं काहीच नाही आहे. आजचा मान असतो म्हणजेच धने असतात, गूळ असतात, आपली नवीन झाडू असते. तर ह्या गोष्टी आपण धान्य वगैरे एक एक प्रत्येक ह्याच्यामध्ये ठेवतो, तर आपलं घर धनधान्यानं भरून जाऊ दे. आणि मनापासून कधीही कुठलीही पूजा केली ना की आपलं खरंच खूप छान ती पूजा सार्थकी लागते त्या वस्तूपेक्षा. आणि आपलं घर कसं पॉझिटिव्ह राहील, आपलं घर कसं आनंदित राहील, इतकंच आपण विचार करायचा आणि त्या गोष्टीही इझिली होऊन जातात. बरं चला, जास्त वेळ नको घ्यायला, कारण सगळ्यांचीच दिवाळी सुरू आहे. सो तुमची धनतेरसची पूजा कशी झालेली आहे, तुमचा दिवस कसा गेलेला आहे, तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि असाच एक छान ब्लॉग बघण्यासाठी, एक धमाकेदार ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. चला तर मग आता मी थांबते इथंच, पूजा करून घेतलेली आहे आणि अजून खाली फटाकडे फोडायला जायचे आहेत. आता प्रत्येक ब्लॉगमध्ये मी फटाकड्याचं काय घेत नाही, एका ब्लॉगमध्ये घेईन. तोपर्यंत bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.